त्याच्या आधी जे काही प्रेस कॉन्फरन्सेस होत होत्या किंवा ज्यामध्ये मी उपस्थित असायचो ते खेळाडू म्हणून असायचो, परंतु आज एक वेगळा विषय घेऊन आलेलो आहे आपल्या सगळ्यांसमोर. Kolhapur च्या विकासात भर टाकण्यासाठी मी गेले काही महिने, काही वर्ष काम करत आलेलो आहे आणि यशस्वी पद्धतीने काही कामं त्यातली पार पडलेली आहेत, त्याबद्दल आपल्या सगळ्यांना आज सांगायचं आहे. त्याचबरोबर मी इथं उपस्थित असणारे सर्व पत्रकार, माझे सगळे मार्गदर्शक, सगळे सहकारी इथं उपस्थित आहेत आणि ह्या सगळ्या कामांची सुरुवातच कुठं तर तुमच्या सगळ्यांमुळे झाली, त्यामुळे मी तुमच्या सगळ्यांचं सर्वप्रथम स्वागत करतो. मी आज आपल्याला तीन विषयांवरती माहिती देत आहे. पहिली पहिली गोष्ट आहे ती पंचवीस कोटी Kolhapur चे रस्ते विकसित करण्यासाठी जो निधी आपण राज्य शासनाकडून मंजूर करून आणलेला आहे त्याबद्दल. त्याचबरोबर भीमा स्विमिंग टँक हा पूर्णपणे रिबिल्ड करण्यासाठी आपल्याला अडीच कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. आणि कचरा व्यवस्था Kolhapur चा एक मोठा प्रश्न आहे, त्या संदर्भात पण आपल्याला काही माहिती द्यायची आहे. सर्वप्रथम फेब्रुवारी महिन्यामध्ये Kolhapur चे रस्ते विकसित करण्यासाठी आपल्याला राज्य सरकारच्या नगर विकास खात्यामधून पंचवीस कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला. त्याबद्दल मी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे या सगळ्यांचंच मी मनापासून आभार मानतो की त्यांनी एवढा भरघोस निधी आपल्या Kolhapur च्या रस्त्यांसाठी उपलब्ध करून दिला. या पूर्ण प्रक्रियेमध्ये याला पाठिंबा आणि मान्यता ही खासदार धनंजय महाडिक साहेबांमुळेच मिळाली. मी फक्त या प्रस्तावाची सुरुवात केली आणि त्याचा पाठपुरावा करत मी त्या कामकाजामध्ये सहभागी झालो. जसं मगाशी ताज मुलानी सरांनी सांगितलं की माझ्याकडे कुठलंही राजकीय पद नाही आहे, कुठल्याही पक्षाचं पद नाही आहे, तरी सुद्धा खासदार साहेबांनी मला या प्रक्रियेमध्ये सामील करून घेतलं आणि त्यामध्ये काम करायची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा मनापासून आभार मानतो. कारण या संपूर्ण प्रक्रियेमध्ये मला अनेक गोष्टी शिकायला सुद्धा मोठ्या प्रमाणात मिळाल्या आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की मी या कामामध्ये यशस्वी होऊ शकलो. त्याचबरोबर.